झेंडूचा एक 50 गुंठ्याचा एकदम छान प्लॉट आहे हा. उन्हाळा म्हणलं का सहज फुलाची मागणी वाढते आणि अशा परिस्थितीमध्ये जर फुल चांगले अशा परिस्थितीत जर फुले असले आपल्याकडं, एक चांगल्या प्रकारचं उत्पन्न आपल्याला यापासून भेटतं फुलांपासून. एक छान पद्धतीने प्लॉट आहे. दोन कलरचे बघा, आता दोन कलरचे फुलं आहे. याची लागवड ही 4 बाय 1.25 अशी केलेली आहे आणि एक छान या प्लॉटचं नियोजन केलेलं आहे. खुरपणी, खत सगळं या प्लॉटला व्यवस्थित आहे. आणि आता सध्या फुलाला मागणी पण चांगली आहे आणि दर पण चांगला आहे. त्याच्यामुळं साहजिकच ही फुल शेती आपल्याला परवडणारी आहे. एकदम छान प्लॉट आहे एकदम.